नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र 14वा अध्याय, भक्तांचे संकटमोचक आणि स्वामींची कृपा. चला पाहूया. एका वेळेस अक्कलकोटमध्ये एक भक्त गोविंदराव नावाने ओळखला जाई. तो अत्यंत श्रद्धाळू, परंतु संसारिक संकटांनी त्रस्त होता. घरात आजारपण, कर्ज आणि मनात निराशा, सर्व बाजूनी अडचणी होत्या. तरीही तो दररोज श्री स्वामी समर्थ हे नाव घेऊनच उठे व श्री स्वामी समर्थ हे नाव घेऊनच तो झोपी जाई. एक दिवस तो व्यथित होऊन स्वामींना भेटायला गेला. स्वामी त्यावेळी वडाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसले होते. गोविंदराव नम्रपणे पुढे गेला व म्हणाला, स्वामी, माझं जीवन संकटांनी भरलं आहे. कितीही प्रयत्न केला तरी सुटका होत नाही. स्वामी, माझं जीवन संकटांनी भरलं आहे. कितीही प्रयत्न केला तरी सुटका होत नाही. स्वामी समर्थ महाराज हसले आणि त्यांची नजर गोविंदरावाच्या मनात डोकावली. मग त्यांनी शांतपणे म्हणाले, अरे देवा, संकट येतात ती जुना कर्माचे परिणाम असतात, पण भक्ताचे नाव घेत राहावे, कर्म करत राहावे. तेव्हा स्वामी काय म्हटले की संकट येतात ती जुना कर्माचे परिणाम असतात, पण भक्ताने नाव घेत राहावे आणि कर्म करत राहावे, हाच तर तो उपाय आहे. त्यानंतरनं देखील स्वामी काय म्हटले की भक्ती म्हणजे फक्त नमस्कार नव्हे, भक्ती म्हणजे फक्त नमस्कार नव्हे, तर भक्ती म्हणजे विश्वास. मी तुझ्यासोबत आहे असं मानून कार्य कर. गोविंदरावाने त्या शब्दावर विश्वास ठेवला. तो निघाला तेव्हा स्वामींनी हातातल्या भस्माने त्याचे कपाळ स्पर्शले. त्या क्षणी त्याच्या अंगातून एक जड ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं. काही दिवसानंतरनं त्याचं घर नीट झालं, कर्ज मिटलं आणि आजार देखील बरा झाला. गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. गोविंदराव नम्रपणे म्हणाला, हे सर्व स्वामींच्या कृपेनेच झालं. त्यावेळेस गोविंदराव काय म्हटले की हे सर्व स्वामींच्या कृपेनेच झालं. यानंतरनं स्वामी समर्थांनी आपल्या सभोवताली भक्तांना उपदेश केला. तर काय उपदेश केला, चला पाहूया. ज्याच्या अंतःकरणात श्रद्धा आहे, ज्याच्या अंतःकरणात श्रद्धा आहे त्याचं संकट मी स्वतः उचलतो. ज्याच्या अंतःकरणात श्रद्धा आहे त्याचं संकट मी स्वतः उचलतो, पण जो शंका घेतो त्याला मदतही दूर होते. पण जो शंका घेतो त्याला मदतही दूर होते. त्यानंतरनं देखील स्वामी पुढे काय बोलले की संकट ही भस्मासारखी असतात, ज्याला तो स्पर्श होतो त्याचं सर्व पाप त्या भस्मात विलीन होतं. आता या अध्यायाचा सारांश पाहायचं म्हटलं तर काय आहे, चला पाहूया. 14वा अध्यायात श्री स्वामी समर्थांनी श्रद्धा, नामस्मरण आणि कर्मयोग यांची महती सांगितली आहे. भक्ती म्हणजे आंधळा विश्वास नव्हे. भक्ती म्हणजे आंधळा विश्वास नव्हे, तर विश्वासासह प्रयत्न हे शिकवण आहे. आणि जो मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणतो त्याचं संकट खऱ्या अर्थाने नष्ट होतं. जो मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणतो त्यांचं संकट खऱ्या अर्थाने नष्ट होतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहिल्याशिवाय जाऊ नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा आणि याच्या पुढचा देखील व्हिडिओ पाहायचा असेल तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.